नष्ट, एक दुसऱ्याला मारूनच नष्ट झाले आणि बाकीची बुडवली द्वारका. लाश पडलेले आहेत, हजारो लाखो लाशी रक्ताच्या थारोळ्यात. भगवान चाललेत त्या लाशीमधून, कोणी नाही, एकटेत चाललेले आहेत, निर्मोही, कुठेही रडणं नाही, कुठेही नाही, शांत हिमालयात गेले. काय वाटलं असेल लाशींच्या थारोळ्यात आपण असतो तर. धुळीला मिळालं सगळं. गेले आणि समाधी ध्यानात बसले आणि तिथं पारध्यानी बाण मारला. एक असा पाय त्याला हरणासारखा दिसला, त्याच पायाला बाण मारला. पारध्याला कळालं की अरे हे तर भगवान कृष्ण आहेत. इतका रडायला लागला, बाण काढायला लागला, काढू नको, रक्त यायला लागले खाली. हसले भगवान, नाही रे, मागच्या जन्मीचं तुझं फेडून टाकलं मी, तू बाली होता मागच्या जन्मात, मी तुला धोक्याने मारलं, तू मला मारलंस, पिटमपाट. काही नाही, रामावतारामध्ये मी तुला मारलं, तू वाईट मानू नकोस. तो नाही म्हणलं मला पाप लागेल, मला जग सगळं हे म्हणेल, नाही रे म्हणले म्हणणार. त्याला सांगितलं तुला वरदान देतो, तुझी मुक्ती होईल. मी भगवंताला मारलं, मला किती नरक मिळणार, जा तुला मी वरदान दिलं की तू मुक्त होशील. तरी तो रडायला लागला. भगवान शांत होते. त्यावेळेस गोकुळ आणि फक्त राधा आठवली. राधा दिसली त्यांना डोळ्यासमोर. हे बघ, एक काम कर तू फक्त. म्हणजे काय करू? अर्जुनाला जा, अर्जुनाला सांग की मी निजधामाला गेलो, मी शरीर सोडलं, पण अर्जुनाला सांग तू गोकुळात जा, राधेला सांग ह्या जन्मात ह्या शरीरानं तुझ्याशी भेटणार नाही. कारण ज्यावेळेस भगवान गोकुळ सोडू लागले, राधा पायावरती लोळण घेऊन उक्साबोक्शी रडत होती. अश्रुधारेंचा अभिषेक पायावर होत होता सारखा. ते आठवलं, अरे ती खूप रडली रे, पण मी नाही भेटू शकणार हे सांग तिला. आणि यशोदेला सगळ्याला सांग, गोपिकांना सांग मी नाही भेटू शकणार कोणाला, आणि कोणी माझ्यासाठी रडू नका. निर्मोही. अरे गोकुळातून ज्यावेळेस इतकं प्रेम देणाऱ्या गोपिका होत्या, हा भगवान मथुरेला अकरा किलोमीटरचं अंतर आहे, पण मथुरेहून नाही आले हो गोकुळाला.
कुठे हा बोलणार? म्हणून भगवंत कसे वागले याच्यावर खेळ नाही आहे. भगवंत शास्त्र नियमाने वागले का, ते खोटं बोलले का? आणि युद्धातून पळून जाण्याचा प्रसंग असा आहे की स्वतःवर जर हल्ला केला तर तुम्ही युद्धात अचानक तर युद्धातून पळून जाऊ शकता, धर्मविरुद्ध नाही. हे राजपूतांना कळालं नाही, सांगणारा अवलिया कोणी भेटला नाही. शिवछत्रपतींना रामदास स्वामींच्या कृपेमुळे हे सगळं लाभलं. म्हणून केव्हा पळून जायचं, गनिमी काव्याने युद्ध करायचं. शिवछत्रपतीने महाराष्ट्राची कमी हानी केली. राजस्थान कटला, रक्त लांछित, एक एक कण राजस्थानचा रक्त लांछित आहे, एक एक कण शूरवीरांचं रक्त सांडल्या गेलं. धर्माचे अर्थ वेगळे केले. आम्ही पाठ दाखवू नयेत म्हणून कटली फौज राजस्थानची. आमच्या वीरांगना जोहार केला, कारण आम्हाला धर्माचे अर्थ नाही कळाले. शास्त्र असं म्हणतं की ज्या दिवशी कोणी तुमच्यावर हल्ला करेल पळून जाऊ शकता, पण स्वतःहून तुम्ही ज्यावेळेस हल्ला कराल त्यावेळेस पळायचं नाही. आणि हे गोपाल कृष्ण ज्यावेळेस अभिमन्यूची माता सुभद्रा म्हणजे यांची सख्खी बहीण वचन दिलेलं आहे एकाला की मी युद्ध कृष्णाशी करील, भावाशी. अर्जुन सगळे पळाले, नाही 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 नाही, भगवंताशी युद्ध शक्य नाही. मग पोरावरच अधिकार असतो, नवरा नाही म्हणल्यावर काय करणार बाया. त्याही काळात तसंच होतं, सगळे नवरे हात शस्त्र टाकले, कोणीच तयार नाही. भगवंत द्वारकाधीशावर आला, शक्य नाही म्हणले, आम्ही येत नाहीत. अभिमन्यूला घेतलं लहान पोरग, तू करतोस युद्ध? म्हणले हो. एकटा अभिमन्यू लढायला आलेला आहे आणि भगवान कृष्ण देखील आलेले आहेत. मग मात्र पांडवाला वाईट वाटलं की आपला अभिमन्यू कसा टिकेल. आणि मग अर्जुन ही सगळी मंडळी आली, युद्ध सुरू झालं. प्रचंड युद्ध कृष्णाने केलेलं आहे आणि शेवटी सुदर्शन फेकलेलं आहे, यांनी पाशुपतास्त्र फेकलेलं आहे आणि शेवटी भगवान शंकर मध्ये आले, त्रिशूळ फेकलं. कारण युद्धात आता पाठ दाखवू शकत नाहीत भगवान, स्वतःहून युद्धावर आले. ब्रह्मांड जळालं तरी चिंता नाहीये. त्यावेळेस भगवान शंकरांनी शेवटी ते धरलंय त्रिशूळ, तिन्ही शस्त्र एकत्र आली, ब्रह्मास्त्र, पाशुपतास्त्र आणि त्रिशूळ.
आणि मग हनुमंतांनी मध्ये पडून ते सगळं असं विभक्त केलेलं, एक दुसऱ्याची टक्कर नाही आणि हात जोडले. साडेतीन शस्त्र एकत्र आले हे की त्याचा उद्धार झाला. डांगी राजाचा घोडा घोडे रूपाने झाला होता, त्याच्यासाठी एवढं मोठं महायुद्ध झालं. म्हणून भगवंत कसे वागले आणि संत कसे वागतात याची शहानिशा तुम्ही करायची नसते. आणि ज्या भक्तांनी केली ते तसेच लटकले. शास्त्र नियम यांना लागू नाहीत. सिद्ध पुरुषांना आणि भगवंताला शास्त्र नियम लागू नाहीत. इंदोरला ठाकूर साहेब होते आणि आपले मोदीजी महाराज, दोन सिद्ध पुरुष इंदोरहून झाले. ठाकूर साहेब सूर्योपस्थान बारा वर्ष हिमालयात राहून त्यांनी केलं. रोज अर्धा तास उभा राहायचं बारा वर्ष, आणि पॉवरफुल बॅटरी होऊन ते इंदोरमध्ये आले. बाप्पासाहेबांनी कथा सांगितलेली. तर इंदोरमध्ये आल्यानंतर काही करू शकत होते. एक पंडित आला काशीहून वादिवादाला, बोले हमसे जरा कर सकते हो शास्त्रालाप? तो बोले हम तो कुछ पढ़े नहीं है भाई, हम तो राजपूत लोग हैं, क्षत्रिय है, शास्त्र वास्त्र नहीं जानता है. नहीं बोले पहले अपन खा पी लेंगे फिर बाद में सोचेंगे. मांसाची प्लेट आणली, मांस, आणि त्या शास्त्र त्या पंडितापुढे ठेवली, खाओ खाओ. आ ते खातं का मांस शिजवलेलं खातं का? अरे हम तो क्षत्रिय खाएंगे, आप भी खाओ. त्याला वाटलं अरे हे संत कसे आहे, हे संत कसे ज्यांनी प्लेट मांसाची आणली. अरे खा लो. अच्छा जान दो, नहीं खाते, ऐसा करो, शास्त्र बहुत पढ़े ना, चार वेद पढ़े ना हो, फिर आप में पुण्य तो बहुत आ गया होगा, फिर जो पदार्थ बनाना है बना लो, हमने लाए सो क्या होता, तुम बना लो ना जैसा होना है. कुठे यायले? अच्छा ठीक है बोले, हम बनाते. लाव बोले कपडा. एक कपडा आणला, त्याच्यावर हे केला, त्यांनी फक्त हात फिरवला सूर्योपस्थांचा, कपडा काढला, मिठाई झाली. अब तो खाओ. क्या आपका शास्त्र आपका ये ये कर नहीं सकता, क्यों पडे? लक्षात घ्या, म्हणून सिद्ध पुरुष कसे वागतात याच्या चर्चा देखील चूक आहे असं म्हटलंय. आणि भगवान कसे वागतात, शास्त्र नियमाने वागतात का, त्या चर्चा ही चूक आहे. प्रत्येक जण एकसारखा वागणार नाही. काही संत शिव्याच देत बसतील, काही संत प्रेमाने बोलतील. तुम्ही म्हणतो शिव्या आणि संत, काही दगड मारतील, काही सांगता येत नाही. म्हणून इथं म्हटलंय की त्यांचं तुम्ही हे करायचं नाही असेसमेंट. मग काही उदाहरण दिले. यांचे धर्मविरोधी आचरण शास्त्रामध्ये प्रचूर मात्रेत आहे. दुर्वासा यमुनेच्या पैल तीरावर आले. दुर्वासा म्हणजे कोपिष्ट ऋषी, सगळ्याला माहीत आहे. आणि चंद्रायन व्रत, चांद्रायन गोपिकांना करायला लावलं नारदाने की पती कब्जात येतात. आपण आपलं म्हणणं तसं होऊ शकतं. चांद्रायण व्रत केलं, उपवास सोडायचा होता. यमुनेला पूर आला. कृष्णाला विचारलं उपवास सोडायचा काय करावं? जा, दुर्वासा बसलेत नदीच्या पलीकडे, त्यांना खायला घेऊन जा. आणि त्यांना दिलं, उरलं तर प्रसाद म्हणून खा, व्रताचं तुम्हाला पुण्य मिळेल. कसं जावं म्हणले, यमुनेला पूर आला, सांगा भगवान गोपाल कृष्ण ब्रह्मचारी असेल तर यमुने वाट दे. त्या गोपिका पाहायला लागल्या, हे आणि ब्रह्मचारी म्हणा म्हणले. शंका कुशंका घेत गोपिकांनी यमुनेला प्रार्थना केली, कृष्ण जर ब्रह्मचारी असेल तर वाट दे. पटकन वाट मिळाली. गेले ना ते तिकडे. गेल्यानंतर दुर्वासा काय नाही, चार पाच गाड्या नेल्या होत्या पा भरून, बैलगाड्या जेवणाचे असे थप्पीच्या थप्पी अशी मोठमोठे भांडे. त्यांना वाटलं खूप शिष्य असतील दुर्वासांचे, फार नव्हते, दोघं चौघच होते. दुर्वासाला म्हणले आणले, कोणी पाठवलं? म्हणले कृष्णाने. ठीक आहे. सगळंच खाऊन घेतलं, प्रसाद म्हणून काही ठेवलंच नाही. बक बक बक. ते म्हणले सगळ्या गोपिका म्हणले हे काही ऋषी आहे काय? अहो नैवेद्य दाखवलं, उद्या देवाने तुमचं सगळंच खायचं ठरवलं समजा देवारातल्या, काहीच वाचत नाही, तुम्ही दाखवाल का नैवेद्य? त्या म्हणले आता व्रत कसं सोडायचं, यांनी सगळं खाल्लं आणि इतका भस्कापुरी बाबा हा खाणारा. कृष्णाने काय सांगितलं, काय साधू आहे का? साधू एक दोन चार शेंगदाणे खाल्ले, आपण खुश, साधू बाबा कुछ खाते नाही, प्रसन्न आपण. मग दहा पोळ्या खाऊ द्या बरं एखादा महाराज, तुम्हीच म्हणता चरवंतर पंत खड्ड्यातच गेले याचं. <laughs> त्याला दुर्वासाला म्हणले आता झालं संपलं, आता आम्ही जावं कसं यमुनेला पोरे सांगा. दुर्वासाने गवताच्या काडीवर दुर्वासा असेल आणि काही खाल्लेलं नसेल. आणि मला आम्ही प्रत्यक्ष पाहिलं ना, दहा गाड्या अन्न खाऊन टाकलंय आमच्या समोर. आणि म्हणाले काय दुर्वासा, गवताची काडी खाऊन दुर्वासा राहत असतील तर हे यमुने वाट दे म्हणा. त्या म्हणले इथं पागलसारखंच काम झालं, आता आपल्या समोर खाल्लं, I witness स्वतःच आहेत काय दुसरेही नाहीत, गवताची काडी खाल्ली काय आणि सगळंच खाऊन टाकलं. आणि त्यांनी सांगितलं दुर्वास ऋषी जर एका गवताच्या काडीवर असेल आणि उपाशी असतील तर हे यमुने वाट दे. यमुना पुन्हा वाट दिली. थंडच झाल्या गोपिका. काय असतं, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. म्हणून संतांचे चरित्र, संतांचं वागणं प्रत्येकाचं कधी टॅली करू नये हे लक्षात घ्या. म्हणून धर्मविरोधी आचरण प्रचूर मात्रामध्ये शास्त्रामध्ये. अरे कृष्णाने युद्ध करायला सांगितलंय, युद्ध शक्रत निश्चया, मार, हिंसा नाही, पण कुठल्या शक्तीने काय केलं कसं बनवलं याचं सामान्य बुद्धीच्या डोक्यात लोकांना येत नाही. उत्पत्ती पांडू सुतनम की, उत्पत्ती पांडू सुमन की करणी, सुनी संत पंथ डरयो. पांडव कसे जन्मले येथून कॅरेक्टरलेसचा सिद्धांत सुरू झाला. पांडवांचा जन्म कसा झाला? व्यासांच्या ह्याच्याने. लोकांनी म्हटलं व्यासांनी त्यांच्याशी हे केलं. कॅरेक्टरलेस होत्या का कुंती? लक्षात घ्या, विदूर. म्हणून बाकी काहीही पाहू नये त्यांचं. व तसेच पाच पांडवांची एकच बायको, पुन्हा तोच प्रश्न येतो, पाच पांडवांची एकच बायको.
अनुज वधू भगिनी सुथनारी, पण हा व्यवहार महापुरुष व भगवंताला लागू नाही. म्हणून हा व्यवहाराचे प्रसंग चर्चा भगवंत आणि महापुरुष दोघांना लागू नाहीत. ते कसे वागतील तुम्ही त्यांचा असेसमेंट घेऊ नये, कारण ते मायातीत आहेत. लक्षात घ्या, भगवान मायाधीश आहेत आणि संत सिद्ध पुरुष मायातीत आहेत आणि आपण जीव मायाधीन आहेत. मायाधीन, मायेच्या अधीन, मायातीत आणि मायाधीश. भगवान मायाधीश आहेत, कसे वागू शकतात. संत पुरुष मायातीत आहेत, त्यांना मायेचे नियम लागू नाहीत आणि आपण मात्र मायाधीन अधीन, कारण ते मायातीत आहे, तो अंतःकरण त्यांचं शुद्ध आहे, त्यांना काही नियम नाही, काही लागू होत नाही त्यांना.